नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News 18 लोकमत. होळी संदर्भातली बातमी आपण बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूया. राज्यासह संपूर्ण देशभरात होळीचा मोठा उत्साह आहे. शिर्डीतल्या साई मंदिरामध्ये आज पारंपरिक पद्धतीनं होळीचं दहन केलं जात आहे. साई मंदिर परिसरातल्या गुरुस्थान मंदिरासमोर विधिवत पूजा करून होळी पेटवली जाणार आहे आणि थोड्याच वेळात या होलिका पूजनाला सुरुवात होणार आहे. साई मंदिरामध्ये सुद्धा होळीचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. गुरुस्थान मंदिरासमोर विधिवत पूजा करून होळी पेटवली जाणार आहे. थोड्याच वेळात या होलिका पूजनाला सुरुवात देखील होणार आहे. संपूर्ण देशभरामध्ये सध्या होळीचा मोठा उत्साह आहे. शिर्डीतल्या साई मंदिरात सुद्धा भाविकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केलेली आहे. शिर्डीतल्या साई मंदिरामध्ये आज पारंपरिक पद्धतीनं होळीचं दहन केलं जाईल. होळीच्या अनुषंगानं शिर्डीच्या साई मंदिरामध्ये भाविकांची देखील मोठी गर्दी दिसतीये. पारंपरिक पद्धतीनं होळीचं दहन हे गुरुस्थान मंदिरासमोर विधिवत पूजा करून केलं जाईल. थोड्याच वेळात या होलिका पूजनाला सुरुवात देखील होणार आहे. तयारी देखील सगळी करण्यात आलेली आहे. आपण पाहतो आहोत दृश्यांमध्ये रांगोळ्या काढल्या गेलेल्या आहेत, सजावट देखील करण्यात आलेली आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेऊया. Harish Dimote आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. हरीश, गुरुस्थान मंदिरासमोर विधिवत पूजा केली जाईल, त्यानंतर होलिकोत्सवाचा कार्यक्रम सुरू होईल, होलिका पूजन देखील थोड्याच वेळात सुरू होणार आहे. हरीश, काय सांगता येईल याबद्दल?
नक्कीच अजिंक्य, मोठा उत्साह शिर्डीमध्ये बघायला मिळतोय आणि पारंपरिक पद्धतीनं आज होळीचं दहन केलं जात आहे. साईबाबांच्या हयातीपासून खरं तर हा जो उत्सव आहे तो साजरा केला जातोय. आता मी मंदिर परिसरातील गुरुस्थान या ठिकाणी आहे आणि जी होळी जी पेटवली जाते त्याची तयारी पूर्ण झालेली आहे आणि काही वेळातच संस्थांचे जे अधिकारी आहेत हे सपत्नीक या ठिकाणी पूजन करतील आणि मंदिराचे जे पुजारी आहेत हे वेदमंत्राच्या जयघोषामध्ये इथे पूजेला सुरुवात करतायत आणि आता अधिकाऱ्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि आता पूजेला देखील सुरुवात होत आहे. आपण जर बघितलं तर शिर्डीमध्ये वर्षभरामध्ये सगळे जे सण उत्सव आहेत हे मोठ्या भक्तीने श्रद्धेने साजरे केले जातात आणि होळी असेल, यानंतर रंगपंचमी आहे, गुढीपाडवा आहे, रामनवमी असेल, गोपाळकाला असेल, सगळे सण उत्सव जे आहेत हे साईबाबा हयात होते तेव्हापासून साजरे केले जातात आणि तीच परंपरा कुठेतरी साईबाबा संस्थांनी देखील कायम ठेवलेली आहे आणि आज होळीचा जो उत्सव आहे तो देखील मोठ्या श्रद्धेने आणि भक्तीने साजरा केला जातोय. आता पूजेला या ठिकाणी सुरुवात होते. साईबाबा संस्थानचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत हे सपत्नीक आता या ठिकाणी पूजेला बसलेले आहेत आणि काही वेळात या ठिकाणी पूजा आता सुरू होते आणि ही जी होळी आपण सजवलेली बघतोय हिचं दहन जे आहे ते केलं जाणार आहे. आणि आज रविवार आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये साई भक्तांची देखील या ठिकाणी गर्दी झालेली आहे आणि सकाळपासूनच भक्तांचा जो ओघ आहे तो सुरू आहे. आणि